नमस्कार मंडळी, कोजागिरी पौर्णिमा शरद पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते आणि ती देवी लक्ष्मीच्या जन्माचा दिवस मानला जातो. या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांमध्ये परिपूर्ण असतो आणि पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. लोक या दिवशी लक्ष्मीची पूजा करतात, चंद्राच्या प्रकाशात दूध पितात आणि को जागतो, कोण जागा आहे हे पाहत असते आणि कोण जागरण करत आहे त्याच्यावर लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात वास करते अशी आख्यायिका आहे. समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे या तिथीला धन आणि समृद्धीसाठी विशेष महत्त्व आहे. द्वापार युगात श्रीकृष्णाने या पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशात महारास केला होता. यावर प्रसन्न होऊन चंद्राने अमृत वर्षाव केला अशी आख्यायिका आहे. या दिवशी घरी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध पिण्याची प्रथा आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि त्याचे किरण अमृतमय मानले जातात. या दिवशी घरात आणि बाहेर लोक रात्रभर जागे राहतात. असे मानले जाते की लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात वास करते. या दिवशी अनेक जण पौर्णिमा व्रत देखील करत असतात, परंतु शरद पौर्णिमेला केले जाणारे व्रत याला कौमुदी व्रत असेही म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या 16 कलांमध्ये असतो आणि चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळेच या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत. या दिवशी काही उपाय केल्याने माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला या एका झाडाला नक्की स्पर्श करा. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य नष्ट होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. घरामध्ये अखंड माता लक्ष्मी वास करेल. तर असं कोणतं झाड आहे ज्याला आपल्याला स्पर्श करायचा आहे? या संदर्भातील माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या दिवशी लक्ष्मीच्या मंत्राचे, स्तोत्राचे पठण आवर्जून करावे. या दिवशी कनकधारा स्तोत्राचे देखील पठण करावे. त्यासोबतच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप आवर्जून करावा. त्याबरोबरच विष्णू देवतांची देखील या दिवशी पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण असे म्हणतात की जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मीचा वास हा नक्कीच असतो. त्यामुळे माता लक्ष्मी तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा भगवान विष्णूंची आपण विधिवत पूजा करत असतो, त्यांची सेवा करत असतो. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचे देखील पठण करायचे आहे. व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर या सेवा तुम्ही आवर्जून करायच्या आहेत. त्यासोबतच या दिवशी चंद्रदेवतेला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळे धार्मिक प्रथेनुसार चंद्राच्या प्रकाशात खीर, मसाले दूध ठेवले आणि ते पिले तर तुमचे आरोग्य उत्तम राहते. याचे कारण म्हणजे असे केल्याने चंद्राचा प्रकाश दुधावर पडतो, त्यात औषधी गुणधर्म उतरतात अशी प्रथा आहे.
आणि हे दूध पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. चंद्र हा मनाचा, भावनांचा कारक असल्यामुळे मानसिक तणाव देखील पूर्णतः दूर होतो. त्यामुळे या दिवशी आवर्जून दुधाचा नैवेद्य चंद्रदेवतेला, लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. याशिवाय कोजागिरीला भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजा सोबतच काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. त्यामुळे तुमच्या मनोकामना देखील लवकरात लवकर पूर्ण होत असतात. वर्षभरामध्ये 12 पौर्णिमा येत असतात आणि प्रत्येक पौर्णिमेचे आपले एक खास वैशिष्ट्य असते. तसेच कोजागिरी पौर्णिमेला चंद्र तेजस्वी असतो. या दिवसाची प्रत्येक जण आतुरतेने वाट पाहत असतो. नवरात्राची सांगता झाल्यानंतर देवी झोपी जात असते आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उठते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात आणि त्यालाच शरद पौर्णिमा असे देखील म्हणतात. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यात पौर्णिमा ही 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:23 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:12 संपणार आहे. पण उदय तिथीनुसार ही पौर्णिमा तिथी 6 ऑक्टोबर रोजीच साजरी केली जाणार आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीचा शुभ मुहूर्त म्हणजे या वेळेतच तुम्हाला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची, कुबेर देवतांची, त्याचबरोबर गणपती बाप्पा, चंद्रदेवतांची, इंद्रदेवांची या सर्वांची पूजा करायची असते. तर त्याचा शुभ मुहूर्त आहे 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:39 ते रात्री 12:34 असणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला अनेक ठिकाणी देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. ही पूजा विशेष मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही पूजा केल्याने कर्जमुक्त होण्यास मदत होते. तुमच्यावर काही कर्ज असेल तर ते पूर्णतः नष्ट होईल. तसेच धनसंपत्ती, ऐश्वर प्राप्त होणार असते. त्याबरोबरच या दिवशी श्रीसुक्त, विष्णू सहस्त्रनामाचे पठण देखील आवर्जून करावे. या दिवशी रात्री जागरण करत असतात, कारण माता लक्ष्मी ही साक्षात पृथ्वीवर फिरत असते आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही जागरण करत असताना कोजागृती, कोजागिरीचा अर्थ असा आहे की कोण जागे आहे, कोण जागृती आहे, हे पाहण्यासाठी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते. त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा, साधना, मंत्र जप आवर्जून करायला हवा. तर हा उपाय तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात कधीही करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळी तुम्ही या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने माता लक्ष्मीचे तुमच्यावर कायम आशीर्वाद प्राप्त राहतील. या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या घरात कधी धनसंपत्ती कमी पडणार नाही, कारण साक्षात माता लक्ष्मी या झाडामध्ये वास करत असते आणि म्हणूनच या दिवशी या झाडाची पूजा करण्याला महत्त्व आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा आलेला पैसा घरात टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा हा घराच्या बाहेर जात असेल, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, तुम्ही खूप कष्ट करून मेहनत करून जो पैसा घरात आणला तो आजारपणात किंवा कोणत्याही कारणाने घराच्या बाहेर जात असेल किंवा खूप कष्ट मेहनत करून हवा तेवढा पैसा मिळत नाही, अशा अनेक समस्या असतील. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहिल्याने आपल्या घरामध्ये अमाप संपत्ती प्राप्त होत असते. तर माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला असे काही उपाय करणे खूप महत्त्वाचे ठरते.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे थोडीशी चिमूटभर हळद तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकावी. देवघरातील देवतांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी केला तर आवर्जून प्रभावी ठरेल, कारण पौर्णिमा ही सोमवारी दुपारी 12 वाजता सुरू होणार आहे. म्हणून तुम्ही हा उपाय संध्याकाळी 4 नंतर कधीही केला तरी उत्तम ठरेल. परंतु ज्यांना रात्री करणे शक्य नसेल त्यांनी 7 ऑक्टोबरला मंगळवारी सकाळी केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे, मातीची पणती लागणार आहे किंवा तुमच्याकडे पितळेच्या, तांब्याची, चांदीची कोणतेही निरंजन असेल तर ती देखील आवर्जून घेऊ शकता. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे तूप टाकायचे आहे. तुपाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून दिव्यामध्ये तूपच घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे. फुलवातीला थोडेसे हळद कुंकू लावायचे आहे. फुलवात नसेल तर तुम्ही दुहेरी कापसाची वात घेऊ शकता. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घेऊ शकता, परंतु तूप असेल तर आवर्जून तुपाचा वापर करावा. एक ताट घेऊन त्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक गुळाचा खडा आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ जाऊन दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तुम्ही दुहेरी वात कापसाची जर घेतलेली असेल तर उत्तरेकडे तोंड करून ठेवायचा आहे. फुलवात असेल तर फुलवात आकाशाकडे तोंड करून असतेच. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते, म्हणून या दिशेलाच तुम्हाला दिव्याचे तोंड करून ठेवायचे आहे. त्याबरोबरच तुळशीला हळद कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत, जल अर्पण करायचं आहे. तुळशीला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. असं 11 वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. तुळशीजवळ कनकधारा स्तोत्राचे पठण करणे त्याचा प्रभाव अतिशय फलदायी ठरतात. हा अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. त्यानंतर उजव्या हाताचा स्पर्श तुळशीला करायचा आहे आणि डावा हात आपल्या छातीवर ठेवायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आर्थिक समस्या असतील तर त्या दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या देखील दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तुमचे सर्व कामे मार्गी लागावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून या दिवशी तुम्ही तुळशीची पूजा अशा प्रकारे केल्याने साक्षात माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. संध्याकाळी आणि सकाळी दोन्हीही वेळेला तुम्हाला तुळशीला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे आणि हा दिवा रात्री 12 वाजेपर्यंत तेवत राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण कोजागिरी पौर्णिमेला रात्री 12 नंतरच देवीची पूजा केली जाते, त्यामुळे या वेळेपर्यंत हा दिवा प्रज्वलित केलेला असावा.
त्याचबरोबर दुसरे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात. पानामध्ये माता लक्ष्मी असते. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या या तिथीवर मी पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावला आणि या झाडाला जल अर्पण केले आणि यानंतर या झाडाला तुम्ही स्पर्श केला तर साक्षात भगवान विष्णूंचे, माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. त्यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालून डाव्या हाताचा स्पर्श तुमच्या छातीला, उजव्या हाताचा स्पर्श तुम्हाला झाडाला करायचा आहे. तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत तिथे तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. या दिवशी या झाडाला स्पर्श करून तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवली तर ती इच्छा तुमची लवकर पूर्ण होत असते. तर तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचे झाड असेल तर आवर्जून या झाडाला स्पर्श करून घ्यायचा आहे. तुळशीच्या रोपामध्ये आणि पिंपळ झाडामध्ये देखील माता लक्ष्मी दोन्ही ठिकाणी वास करत असते. म्हणून या लक्ष्मीला समर्पित असलेल्या तिथीवर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.